जागर भारताने करून योग्य बदला घेतला याबाबत संपूर्ण देशभरात आनंद उत्सव साजरा होत आहे दरम्यान नाशिकच्या ये येवल्यातील माजी सैनिकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक चे स्वागत केले युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास आम्ही पुन्हा सीमेवर लढण्यासाठी तयार असून भारत सरकारने आम्हाला लढण्यासाठी केव्हाही बोलावं आम्ही तयार आहोत असं मत या सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केलंय काल रात्री जो भारताने जो पाकिस्तान बरोबर जर एअर स्ट्राईक केली आहे त्या एअर स्ट्राईकचे आम्ही सर्व माजी सैनिक या ठिकाणी स्वागत करीत आहोत व त्याचप्रमाणे जे पाकिस्तानने कुर्ता दाखवली होती पहलगाम हल्ल्यामध्ये याच्या पहिलेही पाकिस्तानने भरपूर काही हल्ले केले व त्याच्या जागेवर जे आपण एअरस्ट्राईक केली जैश ए मोहम्मद झाले त्या मोहम्मद आझहर यांनी जे हल्ले केलेले आहेत त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून आमचे जे सैनिकांनी जे उत्तर दिलंय काल रात्री ते पुरेसं नाही अजून बी आम्हाला खूप काही बदले घ्यायचे आहेत त्यानंतरही त्यांनी रात्री सीज फायरचं पण उल्लंघन केलेलं आहे ते शिज बाहेरचं उल्लंघन जर केलंय आज इथून पुढे भारतीय सैन्य थांबणार नाही जर भारतीय सैन्याला इथून पुढेही जर माझी सैनिकांची आवश्यकता पडली आम्ही कायम स्वरुपी तत्व आहोत आम्ही अर्ध्या रात्रीही जायला तयार आहेत सिंदूर हे जे नाव दिलं गेलं हे काय काय कारण असत सिंदूर याचं यासाठी या नाव दिलं आहे की खास ते मुख्य म्हणजे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलं आहे यासाठी दिले की ज्या माता भगिनींचा सिंदूर पोचले गेलेला आहे कोणी आई असेल कोणी बहीण असेल कोणी त्याची बायको असेल तीन सिंदूर पोचल्या गेला म्हणून त्या सिंदुराचा बदला सिंदुरामध्ये घेण्याकरता म्हणून याला सिंदूर असं नाव दिलेलं आहे आणि तो बदला नव्वद नऊ ठिकाणी एअरस्टॅग करून नव्वद अत्यागिड की खतम आहे अशी बातमी मिळाली परंतु नव्वद ठिकाणी नव्वद नसतील आणि काय असू शकतात त्यामध्ये मोहम्मद मसूदचा पण उल्लेख केला तो गेलेला आहे पण मला मु, नाही मु, वाटत असेल केला असेल परंतु एवढ्यात आम्ही भागणार नाही किंवा या एवढ्या स्टॅक वरती आमचं कधी कदा आमचं कोट भरू शकत म्हणलं आम्ही कोर्ट म्हणतो कोट भरू शकत नाही आम्ही कमीत कमी असे शंभर अटॅक करू शकतो किंवा ग्राउंड टू ग्राउंड जरी लढण्याची <coughs> वेळ आली तरी आम्ही भारतीय सैन्याला किंवा भारतीय देशाला आम्ही सांगू शकतो पंतप्रधान किंवा चीफ मिनिस्टर या आमचे रक्षा मंत्री असतील त्यांना स्वतः आम्ही आग्रह करू की आम्हाला सुद्धा गरज पडली आम्हाला बोलू आम्ही येण्यास रात्री बारा जरी वाजता असले तरी आम्ही आमचे सर्व माझ्या सोडून आम्ही भारतीय सैन्यात लढण्यासाठी तयार आहोत पंधरा दिवसापूर्वी काश्मीर पहिलगामी काही अतिरेकी निरापद नागरिकावर बॅड हल्ला केला होता या बॅड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि काल रात्री जो आपल्या तिन्ही सैन्य दलांनी एअर स्ट्राईक मार्फत जो बदला घेतलेला आहे त्याचा मी स्वागत करतो आणि सिंदूर ऑपरेशन जे नाव दिले गेलेले आहे त्याचंही खूप खूप अभिनंदन करतो जे नाव दिल्याप्रमाणे त्याचं काम केलेलं आहे सैनिकांनी त्याचं अभिनंदन करून थांब जागतिक स्थान करिता प्रतिनिधि सचिन बोखारे यौला नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट जून महिन्यात सहा टक्के सूट जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित